सांगली जिल्ह्याचे माजी खासदार माननीय संजय काका पाटील यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय विक्रमभाऊ पाटील, माजी उपसभापती, मिरज पंचायत समिती, माननीय सौ वैशालीताई विक्रमभाऊ पाटील, लोकनियुक्त सरपंच बुधगाव, माननीय अविनाश विक्रमभाऊ पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बुधगाव, माननीय मनोहर अण्णा पाटील, विद्यमान ग्रामपंचायत सदस्य बुधगाव.
बुधगाव ग्रामपंचायतच्या वतीनं नववर्षानिमित्त माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत बुधगाव गावामध्ये जनजागृती फेरीचं आयोजन. बुधगाव ग्रामपंचायतीच्या वतीनं माझी वसुंधरा अभियानाअंतर्गत नववर्षानिमित्त बुधवार दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी बुधगाव गावामध्ये जनजागृती फेरीचं आयोजन करण्यात आले होते. या अभियानाअंतर्गत बुधगाव गावामध्ये पर्यावरणपूरक वृक्ष लागवड, प्लास्टिक मुक्ती, पाणी वाचवा, कापडी पिशव्यांचा वापर, सेंद्रिय शेतीचा वापर, स्वच्छता आदी उपक्रम टप्प्याटप्प्यानं राबवले जाणार आहेत. तर या अभियानात बुधगावमधील नागरिकांनी सक्रिय सहभाग घेऊन हे अभियान यशस्वी करण्याचं आवाहन बुधगाव गावच्या लोकनियुक्त सरपंच वैशाली विक्रम पाटील यांनी केले. या अभियानामध्ये बुधगाव ग्रामपंचायतचे सदस्य मनोहर पाटील, जयश्री पाटील, शुभांगी कोळी यांनी सहभाग घेतला. तसेच हे अभियान यशस्वी करण्यासाठी वसंतदादा हायस्कूल आदर्श विद्यालयाचे मुख्याध्यापक, शिक्षक, शिक्षिका, विद्यार्थी, विद्यार्थिनींनी विशेष सहभाग घेतला. यावेळी मिरज पंचायत समितीचे माजी उपसभापती विक्रम पाटील, संभाजी पाटील, बाळासाहेब जन्म तसेच ग्रामस्थ, नागरिक बांधव उपस्थित होते.